नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नाईट ड्रायव्हिंग कशा प्रकारे करायचं, नाईट ड्रायव्हिंग करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल याविषयी अगदी अचूक मार्गदर्शन करणार आहे. मी आता सध्या माझ्या साई समर्थ मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर आहे. तुम्हालाही जर कोणाला गाडी शिकायची असेल तर नक्कीच सिंहगड रोडवरील सर्वात लोकप्रिय असं driving school Sai Samarth motor driving school join करा आणि माझं pjdrivingtricks YouTube channel ही जॉईन करा. नक्कीच तुम्हाला गाडी योग्य प्रकारे शिकवली जाईल. आणि आजच्या विषयाबद्दल बोलायचं झालं तर माझ्यासोबत आहे सुजल. सुजलला घेऊन मी आता नाईट ड्रायव्हिंगसाठी निघालो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं pjdrivingtricks YouTube channel like, share, subscribe करायचं आहे आणि कमेंट करायला विसरायचं नाहीये सर्वांनी. तर मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतोय, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर चल सुजल, गाडी चालू कर. येस, अशा प्रकारे आम्ही गाडी चालू केलेली आहे. तर मी तुम्हाला आता नाईट विषयी माहिती सांगतोय. मित्रांनो, नाईट ड्रायव्हिंग चालू करायच्या आधी मी तुम्हाला थोडंसं आतील माहिती सांगतो की लाईटचं बटन कुठे आहे. ओके सुजल, हे जे इंडिकेटरचं बटन आहे ते दोन वेळा गोल फिरव पुढे. येस, हे बघा मित्रांनो, ही हेडलाईट ऑन झाली. ओके, दोन वेळा लाईट बंद कर सुजल. येस, इंडिकेटरचं बटन दोन वेळा जर पुढे फिरवला तर लाईट चालू होते, दोन वेळा आतमध्ये फिरवला तर लाईट बंद होते. सुजल, एकदाच लाईट ऑन कर. येस, एकदा लाईट इंडिकेटरचं बटन एकदा जर गोल फिरवलात तर पार्किंग लागतं. पार्किंग म्हणजे तुम्ही संध्याकाळी 7 नंतर रोडच्या कडेला काय दुकानात वगैरे घ्यायला थांबलात तर ती लाईट आपण लावू शकतो, टनलमध्ये धुके पडले, पावसात वगैरे. ओके, एकदा लाईट ऑन केली तर, आणि दोनदा ऑन केली तर हेडलाईट ऑन होते. सुजल, आणखीन एकदा हेडलाईट ऑन कर. येस, ही आहे हेडलाईट ऑन. आता ही सध्या अप्पर लाईट आहे, खूप लांब प्रकाश पडतोय, तुम्ही पाहू शकता. सुजल, डिप्पर कर. येस, हे बघा, ही डिप्पर लाईट जो लो बल्ब जवळ आला. पुन्हा अप्पर, हे बघा, पाहू शकता मित्रांनो तुम्ही, अप्पर लाईट त्या झाडापर्यंत जाते, 100 मीटर अंतरापर्यंत. परत जवळ कर. ही डिप्पर लाईट एकदम लो जवळ आला. डिप्पर लाईट सिटीत यूज होते, अप्पर लाईट हायवेला यूज होते. हे मी तुम्हाला गाडी थांबून स्वतः मी तुम्हाला दाखवतोय. आता मी एकदा समोरून तुम्हाला दाखवतोय, तुम्ही पाहू शकता. फायनली माझं नाईट ड्रायव्हिंग चालू झालेलं आहे. मित्रांनो, माहितीकडे लक्ष असू द्या. जे ड्रायव्हिंग स्कूल शिकतायत, गाडी शिकून झाल्यावर प्रॅक्टिस करतायत, त्या लोकांनी खास करून माझा व्हिडिओ पाहायचा आहे. मी साध्या सरळ सोप्या भाषेत गाईड करणार आहे. तुम्ही नाईटमध्ये गाडी चालवताना काळजी घ्यायची आहे की ही जी साईडला जी पांढरी पट्टी जी आहे त्या पट्टीच्या बाहेर तुम्हाला जायचं नाहीये. हे समोर पहा, एक पूल आहे, ब्रिज आहे, अचानक रोड कट आहे. अशा प्रकारे रोड कट असतात, त्यामुळं काळजी घ्या की पांढऱ्या पट्टीच्या बाहेर तुम्हाला जायचं नाहीये. सुजल, माझ्या माहितीकडे लक्ष असू दे, ही माहिती तुझ्यासाठी सुद्धा आहे. रेस द्या. समोर एक गाडी वळते इंडिकेटर लावून. सुजल, हॉर्न दे जोर जोरात, तिकडे नको सरकू अचानक, हॉर्न दे ना. येस, द्या रेस कंटिन्यू.
There is without indicator mirror तुम्हाला लेन चेंज करायची नाहीये काहीही करून, खास करून नाईटमध्ये. तर सुजल राईटला जाऊ नको, लेफ्टलाच असू दे, ओव्हरटेकच्या भानगडीत जास्त पडायचं नाहीये. ओके, नाईट ड्रायव्हिंग आहे, फर्स्ट टाइम गाडी चालवतोय, रोड दिसत नाही, रोड काळा काळा कलरचे डांबरी डांबरी असल्यामुळे आपल्याला रोड दिसत नाही. फक्त रोडवर जी पांढरी पट्टी मारलेली असते ती पांढरी पट्टी अशी ट्यूबलाईट सारखी चमकत असते. मग ड्रायव्हरला एवढंच माहीत असतं की मला पांढऱ्या पट्टीच्या बाहेर जायचं नाहीये, कारण त्याच्या बाहेर रोड नाहीये असा याचा अर्थ आहे. कारण आपण कोकणात म्हणा बऱ्याच वेळा जाऊन आलो, मीही जाऊन आलो, त्यावेळेस मी बऱ्याच वेळा पाहिलं की ज्यावेळेस आपण हाय स्पीडला असतो, पांढऱ्या पट्टीच्या बाहेर गेलं की अचानक रोड नसतो, रोडला खड्डे असतात किंवा रोड कट असतो. त्यामुळे काळजी घ्या. पुन्हा रिपीट करतो की पांढऱ्या पट्टीच्या बाहेर तुम्ही जाऊ नका. आणखी नाईटची माहिती बोलायची झाली तर अप्पर डिप्पर नावाचा एक प्रकार असतो. सध्या आपली गाडी डिप्पर लाईटमध्ये चालू आहे. ओके, डिप्पर लाईट ही जास्त करून सिटीमध्ये यूज होते, कारण आपण सिटीमध्ये साधारण 40, 60, 30च्या स्पीडला असतो, आपल्याला जवळचं पाहायचं असतं. त्यामुळे शक्यतो ड्रायव्हर्स हे डिप्पर लाईट ही सिटीमध्ये यूज करतात, जेणेकरून समोरच्याला जास्त त्रासही होत नाही, डोळ्यावर प्रकाशही चमकत नाही. आणि अप्पर लाईट बद्दल बोलायचं झालं तर अप्पर लाईट ही जास्त करून हायवेला यूज होते. हायवेला काय यूज होते बाबा? कारण हायवेला आपल्या गाडीचा वेग हा 80, 100, 120च्या स्पीडमध्ये असतो आणि अप्पर लाईट थोडं साधारण 100-200 मीटर, 100-150 मीटर अंतरापर्यंत त्याचा उजेड पडतो. म्हणजे ड्रायव्हरला लांबचं पाहायचं असतं, लांबनं कोणी रस्ता क्रॉस करतंय का, कोणती गाडी आहे का, त्यासाठी जास्त करून अप्पर लाईट यूज होते. आणि अप्पर लाईटचा उजेडही जास्त असल्या कारणाने ड्रायव्हरला एकदम क्लिअर दिसतं. ओके, त्यामुळे एकाच ओळीत उत्तर आहे मित्रांनो तुम्हाला की डिप्पर लाईट जी आहे ती तुम्हाला जास्त करून सिटीत यूज करायची आहे आणि अप्पर लाईट जी आहे ती तुम्हाला हायवेला यूज करायची आहे. ओके, हे झालं लाईट बद्दल. रेस द्या सुजल, रेस द्या, पांढऱ्या पट्टीच्या बाहेर जाऊ नका, लक्ष ठेवा, आतच आपल्याला राहायचं आहे. त्या कंटिन्यू रेस. बघा तुम्ही व्हाईटच्या पट्टीकडे चाललात, चिकटला तुमचं टायर तिकडे, बाहेर जाऊ नका. ओके, रेस द्या, द्या रेस कंटिन्यू. आणखीन जर नाईटमध्ये बोलायचं झालं, समोर सुजल समोर दिसतंय, समोरच्या गाडीची सुद्धा डिप्पर लाईटच आहे बघ, पुढच्या गाडीची डाऊन आहे बघ बल्ब, पाठीमागचा हाय बल्ब आहे बघ, लक्षात येते का?
हम्म. हम्म.
Upper dipper. Okay, आता तू सुजल तुझ्या गाडीची लाईट डिप्पर आहे बरोबर, आपण सध्या डिप्पर लाईट मध्ये चालवतोय.
बरोबर.
आता समोरच्या व्यक्तीला सांगायचं आहे की बाबा तुझी लाईट मला खूप चमकतेय, खूप त्रास देतेय. ओके, आपण हात बाहेर काढून सांगणार का, ओरडून सांगणार का?
हम्म. नाही.
नाही. तर मग आपण कसं सांगायचं, आपल्या गाडीची जी डिप्पर लाईट आहे ती अप्पर करून डिप्पर करायची. करा बरं एकदा. येस, अप्पर डिप्पर केल्याने समोरच्या व्यक्तीला सिग्नल जातो, समजलं जातं की बाबा त्याची लाईट आपल्याला चमकते. जर तो व्यक्ती चांगला असेल, कोऑपरेटिव्ह असेल तर तो ही डिप्पर देईल, नाहीतर बरेचसे ड्रायव्हर कोऑपरेट करत नाहीत, ती अप्पर लाईट मध्ये चालवतात मुद्दामून. समोर एक गाडी जाते, त्या गाडीची सुद्धा लाईट पाहू शकता, डिप्पर लाईट मध्ये आहे. आता जरा नाईट असल्यामुळे जास्त दिसणार नाही मित्रांनो तुम्हाला. ओके, पण सांगायचं एवढंच आहे की समोरच्या व्यक्तीला तुम्ही सांगू शकता अप्पर डिप्पर करून की बाबा तुझी लाईट मला खूप चमकते. तो व्यक्ती जर कोऑपरेटिव्ह असेल, रिस्पॉन्स दिला तर देईल, शक्यतो काही ड्रायव्हर्स रिस्पॉन्स देत नाहीत, मुद्दामून लाईट चमकवतात. आता तर काही मोठमोठ्या लक्झरियस कारच्या लाईट बघा तुम्ही, व्हाईट कलरच्या LED मधल्या आहेत, ज्या खूप त्रासदायक आहेत. ऍक्च्युली तशा लाईट नकोय आपल्याला, नाही लावल्या पाहिजेत, कारण ऍक्सिडेंट प्रमाण, डोळ्यावर प्रकाश चमकतो, काही दिसत नाही, गाडी कंट्रोल होणार नाही, खाली उतरू शकते, खूप धोका आहे. द्या रेस द्या सुजल. नाईटच्या माहितीकडे लक्ष असू द्या. बेसिक बेसिक थोडी माहिती सांगतोय. सगळ्यात महत्वाचं, जे ड्रायव्हिंग स्कूल शिकलेत, ज्यांनी प्रॅक्टिस करतायत, त्या व्यक्तींना मी प्रामाणिकपणाने सांगू इच्छितो की तुम्ही पहिले 3 महिने एखादी लॉंग ड्राईव्ह नाईटमध्ये करायची नाहीये आणि जरी करत असाल तर सोबत एक एक्सपर्ट ड्रायव्हर ठेवायचा आहे तुम्हाला. तुम्ही एकटे किंवा विथ फॅमिली नाईट ड्रायव्हिंगला तुम्ही साधारण 200, 250, 300 किलोमीटर सांगली, सातारा, कोल्हापूर, लातूर, कोकण अशी कुठे लॉंग ड्राईव्ह करायची नाहीये. कारण नाईटमध्ये माझा अनुभव सांगतो, मी ज्यावेळेस हायवेला गाडी चालवतो त्यावेळेस नाईटला खूप मोठमोठ्या ट्रक असतात, त्यांच्या गाड्यांची लाईट खूप पॉवरफुल असते, डोळ्यावर चमकते. ओके, मग त्यामुळे लर्निंग जे व्यक्ती चालवतात त्यांची नजर अजून बसलेली नाहीये रोडवर. डोळ्यावर लाईट आली की अचानक तुमचं लक्ष इकडे तिकडे जाईल, जीवाला धोका आहे, ऍक्सिडेंट चान्सेस आहे. त्यामुळं जे लर्निंग आहेत त्या लोकांसाठी मी प्रामाणिकपणाने सांगतो की तुम्ही पहिले 3 महिने लॉंग ड्राईव्ह नाईटमध्ये करायची नाहीये. तुम्ही आधी सिटीमध्ये फिरा, ड्रायव्हिंग करा. सिटीमध्ये नाईटला चालवला तर चालेल, कारण सिटीमध्ये स्पीड हा साधारण 20, 30, 40, 50चा असतो फार फार. त्यामुळं सिटीमध्ये काही जीवाला जास्त धोका नाहीये. नाईटमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा. जेव्हा तुमची गाडी तुमच्या हातात बसली व्यवस्थित की मग तुम्ही एखादी लॉंग ड्राईव्ह केला तरी चालेल. पण साधारण माझं सांगणं आहे की 3 महिने तरी तुम्ही एखादी लॉंग ड्राईव्ह करू नका नाईटसाठी, कारण तुमची गाडीचा लांबी रुंदीचा अंदाज, हाफ क्लच, स्टेअरिंग जजमेंट हे सगळं व्यवस्थित परफेक्ट तुमच्या डोळ्यात बसायला साधारण 2-3 महिन्याचा कालावधी लागतो. एकदा एक्सपर्ट ड्रायव्हर झालात की मग तुम्हाला काय करायचंय करा, तुम्हीच राजा आणि तुम्हीच प्रजा असता. ओके, त्यामुळे काळजी घ्या. मी सांगितलेले शब्द फार महत्वाचे आहेत. सुजल, समोर लाईट चमकते, रेस सोडून द्या जरा, रोड दिसत नाही बघा. येस, आणखीन एक मित्रांनो, जर जास्तच लाईट चमकत असेल तर तुम्ही ऍक्सेलेटर सोडून द्या, त्या लाईटकडे बघू नका, थोडासा ब्रेक घ्या, रोडकडे लक्ष असू द्या, थोडं नजर बंद चालू, डोळे बंद चालू, बंद चालू, नजर फिरती ठेवा. डोळे एकदम कॉन्सन्ट्रेट होऊन डोळे फाडून त्या लाईटकडे बघायचं नाहीये, नाहीतर तुमच्या डोळ्याला अंधार येऊ शकतो. ओके, ही बेसिक बेसिक माहिती मी तुम्हाला नाईटमध्ये सांगतोय, माहिती फार महत्वाची आहे. रेस कंटिन्यू द्या सुजल. तर आता आम्ही निघालो आहोत. तर सुजल, आपल्याला गाडी थोडीशी राईटला ठेवायची आहे. मित्रांनो, लक्ष असू द्या माहितीकडे. जर तुम्ही नाईट ड्रायव्हिंग कुठे लॉंग ड्राईव्ह करत असाल, लॉंग कुठे गावाला वगैरे जात असाल, हायवेला ड्रायव्हिंग करताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे की गाडी जी आहे ती जास्त लेफ्ट साईडला ठेवायची नाहीये. गाडी तुम्हाला राईट साईडला ठेवायची आहे. जी मधली पट्टी आहे त्या पट्टीच्या थोडंसं जवळ तुम्हाला गाडी ठेवायची आहे. त्याचं कारण सांगतो की लेफ्ट साईडला जास्त जर तुम्ही ठेवलात तर लेफ्ट साईडला हवेनी काचा म्हणा, खिळे म्हणा, टोकदार वस्तू थोडंसं हवेनी वाहून गेलेल्या असतात.
पंक्चर होण्याचं प्रमाण जास्त असतं, रोड अचानक कट असतो, रोड नसतो, खड्डे असतात. म्हणून ड्रायव्हर बघा तुम्ही कधीही की गाडी जास्त लेफ्ट साईडला ठेवत नाही, राईटच्या मधल्या पट्टीला धरूनच गाडी ड्रायव्हर जास्त चालवत असतो. रेस सोडून द्या सुजल, लाईट चमकतीये. येस, मी नाईट ड्रायव्हिंगचा सीन सगळा शूट करतोय. थोडं थोडं कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसणार नाही, पण कॅमेऱ्यातील क्लिअरिटीपेक्षा तुम्हाला माझी माहिती फार महत्वाची आहे. थोडं माहितीकडे लक्ष असू द्या माझ्या. जे नवीन गाडी शिकतायत त्यांनी माझं YouTube channel like, share, subscribe करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. खास तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय साध्या सरळ सोप्या शब्दांचा वापर करून. रेस द्या सुजल, कंटिन्यू रेस. अशा प्रकारे मित्रांनो माझं नाईट ड्रायव्हिंग संपलेलं आहे. मी आता निघालो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जे व्हिडिओ पाहतात त्यांनी कमेंट करायला विसरू नका. नुसतं व्हिडिओ बघून पुढे सरकायचं नाही, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला. काही आणखीन काही सजेशन असेल तुमच्याकडून तर नक्कीच ते सजेशनही मला द्या, त्याविषयी नक्कीच मी तुम्हाला मार्गदर्शन करेल, माझ्यामध्ये चेंजेस करेन. आणि माझं PJ driving tricks YouTube channel share करायला विसरायचं नाही आहे, सबस्क्राईब लाईक करायला विसरायचं नाही आहे. तोपर्यंत पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखीन नवीन काहीतरी घेऊन मित्रांनो. तोपर्यंत गुड बाय, काळजी घ्या.